तिसऱ्या टप्प्यातलं मतदान अजूनही सुरू आहे. तर Sangli मध्ये मतदानादरम्यान नवमतदारांची आघाडी. Sangli लोकसभा मतदारसंघामध्ये दुपारपर्यंत तीस टक्के मतदानाची नोंद झाली. तर या तीस टक्के मतदानामध्ये सर्वाधिक नवमतदारांचा सहभाग दिसून आलेला आहे. मोठ्या उत्साही वातावरणामध्ये नवमतदार आणि Sangli तील दामानी हायस्कूलवर मतदानाचा हक्क बजावला. यानंतर त्यांनी अन्य सर्वच मतदार नवमतदारांना मतदानासाठी बाहेर पडण्याचं आवाहनही केलेलं आहे. या नवमतदारांशी बातचीत केली आमचे Sangli चे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी, पाहुयात.
Sangli लोकसभा मतदारसंघामध्ये आता दुपार झालेली आहे आणि दुपारच्या या वातावरणामध्ये साधारण तीस टक्क्याच्या आसपास मतदान संपूर्ण मतदारसंघामध्ये झालेलं आहे. यामध्ये सर्वाधिक ज्यांचा वाटा आहे असे नवमतदार सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सकाळपासून बाहेर पडलेले आहेत. आपल्या समोर सुद्धा आपल्या सोबत दामानी हायस्कूलच्या या परिसरामध्ये हे नवमतदार आहेत, New voters आहेत आणि यांनी पहिल्यांदाच या ठिकाणी मतदान केले. आपल्या मतदानाचा हक्क आणि अधिकार या ठिकाणी बजावलेला आहे. संविधानात दिलेला जो अधिकार आहे तो बजावण्यासाठी हे सर्वच मंडळी एक्साइटिंग होते. त्यांना आजचा दिवस कधी उजळतोय याची ते वाट पाहत होते आणि आपण नेमका त्यांचा हा नेमका काय उत्साह होता आपण जाणून घेणार आहोत. तुमचा उत्साह सांगा, आज मतदान केलेला आहे,
या या दिवसासाठी आम्ही आतुरतेने वाट बघत होतो, हा दिवस कधी येतोय आणि आज तो दिवस आला आणि आम्हाला वोटिंग करून खूप चांगलं वाटतंय. आणि आम्ही एक संविधानाचा जो आम्हाला हक्क दिलेला आहे तो आम्ही बजावला आहे. तुम्ही पण नवीन वोटर्स आहेत ते सगळेजण बाहेर येऊन वेळेत बाहेर येऊन वोटिंग करायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, New voters अजूनही बाहेर पडलेले नाहीत,
ॲक्च्युली या सगळ्या जे काही New voters आहेत ते त्यांना मी अपील करते, कारण मी आधीही वोटिंग केलं आहे आणि त्यावेळेस मी जशी त्या तेव्हा मी जेव्हा न्यू वोटर होते तेव्हा सुद्धा मी खूप एक्सायटेड होते, त्याच लेवलची एक्साइटमेंट आजही आहे. सो संविधानाचा जो काही हक्क आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा दिला होता, लोकशाहीचा जो काही पाया आहे, त्यासाठी आपण आज प्रयत्न करण्यासाठी वेळेत बाहेर पडून सगळ्यांनी वोट करावं, एवढंच अपील करते.
तुम्हाला काय वाटतंय, पहिल्यांदाच मतदान केलेलं आहे, काय वाटतंय शाही लागल्यावर हातावर?
खूप खूप भारी वाटते. आम्ही पहिल्यांदाच वोटिंग केलेले आहे. जे संविधानाचा आपल्याला हक्क दिला आहे ते तुम्ही पण बजावा, आम्ही पण बजावले आहे आणि सहाच्या आत वोटिंग करा.
एकंदरीत न्यू वोटर्सना काय आपण सांगाल? न्यू वोटर्सना तुमचं आव्हान काय राहील किंवा तुम्ही मतदान केलेलं आहे,
बाहेर.
बाहेर या, काय काय नेमकं सांगायचं तुम्हाला वेळेत?
आता दुपार होऊन गेलेली आहे, तरी न्यू वोटर्सना आवाहन करते की लवकरात लवकर येऊन मतदानाचा हक्क बजावा.
तुम्हाला काय वाटतं, मतदान केलेलं आहे आणि कसं वाटतंय पण मतदान केलेलं?
मला फक्त सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे, घरी बसू नका, आपलं मत वाया घालवू नका, बाहेर पडा आणि सगळ्यांनी मतदान करा.
तर नक्कीच या ठिकाणी हे सर्व New voters आहेत आणि आज पहिल्यांदा त्यांनी मतदान केलेलं आहे आणि खरोखरच त्यांच्यावरचा जो काही उत्साह आपण पाहिला तर खरोखर उत्साह त्यांना पहिल्यांदा मतदान केल्याचा फार आनंद होतोय. आणि त्यांचं एकच मत आहे की आता सहा वाजण्याची वेळ कुणी बघू नये, सहा वाजण्याच्या अगोदर आत्ताच आपण बाहेर पडावं आणि आपलं मतदान द्यावं, कारण मतदान हा लोकशाहीने दिलेला आपल्याला अधिकार आहे, तो कुणीही गमवू नका असा संदेश त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. कारण नव मतदार म्हणून ज्यावेळी ते मतदार नव्हते त्यावेळी इतरांच्या बोटावरची शाई बघून ते त्यांना वाटायचं की आम्ही कधी मतदान करू, तर आज त्यांचा तो दिवस उजडलेला आहे आणि त्यांनी अत्यंत उत्साही वातावरणात मतदान केलेलं आहे. आणि न्यू New voters जे आहेत हे मोठ्या उत्साहानं बाहेर पडलेले आहेत, हे या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतंय. जय महाराष्ट्र सुद्धा या न्यू वोटर्सना आव्हान आहे की आपण सहा वाजण्यापूर्वी आपल्या स्थानिक मतदान केंद्रावर जाऊन आपण आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी योगदान द्यावं. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, Sangli.